Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. मी संग्राम पाटील, कोरेगाव. जयंत पाटील साहेबांच्या अ, माध्यमातून कोरेगावमध्ये गेली पस्तीस वर्ष झाले विकासाची गंगा वाहत आहे आणि कोरेगावमध्ये अ, साहेबांच्या विकासाबद्दल जर बोलायचं झालं तर आपल्याकडे अख्खा दिवस पुरणार नाही एवढं साहेबांचं विकासाची मोठी गंगा आहे. अ, आता तुर्तास जर सांगायचं झालं तर साहेबांनी कोरेगाव भादोले, कोल्हापूर सांगली जिल्ह्याला जोडणारा भादोले पूल हा पंचवीस कोटीचा पुला म्हणजे पंचवीस कोटी रुपये दिलेले आहेत. तसेच आरोग्य सेवे आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर अठ्ठ्याण्णव लाखाचा दवाखाना प्रलंबित होता, तो एक साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. शाळेसाठी पंचावन्न लाख रुपये दिलेले आहेत. असं असंख्य गोष्टी आहेत की जे साहेबांच्या बद्दल विकासाची कामं सांगायची झालं तर आपल्याला अख्खा दिवस अपुरा पडेल. तर अजून सामान्य माणसाच्या छोट्या छोट्या गरजा अडीअडचणी पूर्ण करण्यासाठी साहेबांनी संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून जवळजवळ संजय गांधीची बरीचशी प्रकरणं मार्गी लावलेली आहेत. तसेच आरोग्याचा म्हणजे मोती मोतीबिंदू असेल, हृदयाचं ऑपरेशन असेल, परवाच एका लहान बाळाचं अडीच लाखाचं ऑपरेशन साहेबांच्या माध्यमातून मोफत के एम हॉस्पिटल मुंबई इथं इथं करण्यात आलं. आणि ज्या गावात आज अतिशय साहेबांच्या बद्दल वातावरण अतिशय चांगल्या पद्धतीचं गावामध्ये वातावरण आहे आणि साहेबांसाठी गावात दोन गट काम करतात. दोन्ही गट साहेबांच्यासाठी एक दिलाने म्हणजे मतभेद बाजूला ठेवून एक दिलाने आम्ही काम करतो. कैलासवासी डी जी पाटील साहेब, डी के पाटील सर यांच्या माध्यमातून साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शनाखाली यांच्या माध्यमातून बरेचसेच कामं ह्या गावात मार्गी मार्गी लागलेले आहेत. तसेच त्या माध्यमातून कारखाना असेल, दूध संघ असेल, इथे लोकांना रोजगार उपलब्धी, लोकांच्या हाताला काम मिळालेलं आहे. आणि ठीक आहे.
तसेच साहेबांच्या प्रचारासाठी आम्ही रोज लोकांच्या घरी जातो, तरी लोकांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा आम्हाला प्रतिसाद आहे. आम्ही चिन्ह सांगण्या सांगण्यासाठी ज्यावेळी आम्ही महिलांना, मुलांना ज्यावेळी सांगतो त्यावेळी ते स्वतःहूनच आम्ही ज्याच्या घरी घरापर्यंत गेले की तेच घरी गेले की म्हणतात की रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, इथपर्यंत खाली प्रचार पोचलेला आहे. आणि गतवर्षीपेक्षा गत इलेक्शनपेक्षा सुद्धा चालू वर्ष चालू इलेक्शनमध्ये मताधिक्य चांगल्या पद्धतीचं मिळेल असा आम्हाला विश्वास आहे.
रामकृष्ण हरी. मी विजय पुदाले बोलतोय कोरेगावातून. विधानसभा लोक विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या प्रचारात या ठिकाणी जर बघितलं तर तालुक्यामध्ये जयंत पाटलांच्या माध्यमातून अनेक विकास कामं भरपूर स्वरूपात झालेले आहेत आणि या कामाच्या स्वरूपामध्ये जयंत पाटील साहेबांना तालुक्यामधून मताधिक्य गेल्या वर्षीपेक्षा जास्त मताधिक्य मिळवण्याचा प्रयत्न आमचा सर्व कार्यकर्त्यांचा आहे. तसंच विकास कामाच्या वरती बोलायचं झालं तर कोरेगावमध्ये जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून पस्तीस वर्षामध्ये किती तर प्रत्येक वर्षी कोट्यावधी रुपयाची कामं या कोरेगावमध्ये होत असतात. त्यामध्ये गटरचे कामं असतील, शाळा बांधकामाचं काम असेल, आरोग्याचे इमारतीचं काम असेल, त्या ठिकाणी नवीन समाज मंदिर बांधकामाचं असू दे किंवा आमच्या गावातील एक या ठिकाणी आदर्शवत राजा उद्यानाचं डेव्हलपमेंट असेल किंवा गावाचं ग्रामदैवत हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी सुद्धा त्या ठिकाणी साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तसंच विशेष करून या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी जयंत दारिद्र्य निर्मूलन अंतर्गत सर्वसामान्य घटकाला या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलं आहे. त्या ठिकाणी जयंत संजय गांधी निराधार योजनेच्या पेन्शनाच्या माध्यमातून असू दे, मोतीबिंदू नेत्र जे ऑपरेशन आहेत ते मोफत स्वरूपामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे केलेले काम आहेत. हृदयाची सुद्धा या ठिकाणी ऑपरेशन जे आहेत त्या त्याच्यासाठी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीची मदत जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून या कोरेगाव झालेली आहे. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर जयंत पाटील साहेबांचं नेतृत्व आमच्या तालुक्याला गावाला एक वैभवशाली नेतृत्व मानलं तर सुद्धा म्हणलं तर कमी पडणार आहे. असे हे नेतृत्व आमच्या गावातून गेल्या दोन हजार एकोणीसला ज्यावेळेला मताधिक्य आम्ही गावातून जवळजवळ दोन हजारचं मताधिक्य आमच्या गावानं दिले होतं, त्याच्यामध्ये यावर्षी निश्चित स्वरूपामध्ये पंचवीसशे पर्यंत आम्ही या गावाचं मताधिक्य देऊ असं गावाच्या वतीने मी या ठिकाणी गाव देतो. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर गावामध्ये जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून सर्वजण, कुठलेही घटक नाहीत, सर्वजण या ठिकाणी दिला एका दिलानं या ठिकाणी जयंत पाटील साहेबांचं या ठिकाणी प्रचाराचं काम करत आहेत. आणि खऱ्या अर्थानं कोरेगावातील माझ्या मते एकही मत बाजूला न जाता जयंत पाटील साहेबांच्या विकासाच्या या तुतारी या चिन्हावरती सर्वांनी मतदान चांगल्या स्वरूपामध्ये होईल असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
माझं नाव दत्तात्रय बाळासाहेब पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, कोरेगाव. कोरेगाव हे गाव असं आहे, एकोणीसशे त्रेपन्न साली ज्यावेळी महापौर संकट कोरेगाववर आले त्यावेळी रायराम बापू पाटील यांनी न- गावठाण विस्तार केला. तेव्हापासून हे कोरेगावातील जनता सदैव रायराम बापू पाठीशी आहे. येथून पुढे जयंतराव पाटील साहेब यांना गेले पस्तीस वर्षे जसं भरघोस मतदान केले, त्या पद्धतीने इथून पुढे आमचं गाव मतदान करेल, त्यात काही शंका नाही. गावाचा जर विकास करायचा झाला तर माननीय नामदार जयंत पाटील साहेबच करू शकतात. आजपर्यंत जे जे विकास काम कोरेगावमध्ये झाले ते फक्त नामदार जयंतराव पाटील साहेब यांनीच केलेले आहेत आणि इथून पुढे त्यांचं आमच्या गावावर प्रेम राहील, त्यात काही शंका नाही. आमचं गाव त्या त्यांच्या ज्या मतीबद्दल जितकं परस्पर करता येईल तेवढे जास्तीत जास्त मतदान देऊन त्यांना भरघोस मतदान देण्याची व्यवस्था आमच्या गावात केली जाईल. गावामध्ये साहेबांच्या ज्यावेळी रामबापून गावठाण विस्तार केला त्यावेळी गावात गट तर कोणत्याही समाज न बाळगता ज्यावेळी गावठाण विस्तार ते बापूंनी हरिजनवाड्यात मांडव घालून सर्व समाज एकत्र जेवण पंगत वाढलेली होते. तेव्हापासून आमच्या गावामध्ये एक मशानभूमी आहे. सर्वांसाठी एकत्र कुटुंब पद्धतीने गावात विकास केला आहे. सर्व गाव आमच्या स- पाठीशी राहून साहेबांना मतदान करणं, काही कुठेही बाहेर मतदान न जाता गावातून आमचे जास्तीत जास्त मतदान करता येईल तेवढे मतदान आमच्या संघटनेमार्फत गावकऱ्यांच्या वतीने करण्यात येईल, यात काही शंका नाही.
मी सुभाष गुरुजी, ग्रामपंचायत सदस्य, कोरेगाव. साहेबांच्या बद्दल जर बोलायचं झालं तर मी तर एकोणनव्वद नव्वद सालापासून मी राजकारणामध्ये प्रवेश केला बी के पाटलांच्या बरोबर. आजपर्यंत इतिहास बघितला तर समाजामध्ये बी- जयंत पाटलाच्या माध्यमातून चौऱ्याऐंशी घर घरकुल आम्ही मंजूर स्टार्टला केली. तर निर्मळग्राम करायचं म्हणलं तर बी के पाटला माध्यमातून, जयंत पाटलांच्या माध्यमातून मला वाटते बावन्न ते त्रेपन्न घरकुल मी जामीन होऊन प्रकरण मंजूर करून निर्मळ ग्राम केले. समाज दलित वस्ती सुधारणा केली जयंत पाटलाच्या माध्यमातून केली. जो विकास करता आला, जेवढा करता आला, तो जयंत पाटलांच्या माध्यमातून करता आला. आज काल ग्रामपंचायतच्या विषयाला त्यांनी पंधरा लाख रुपये दिले जे आम्हाला मशानभूमी शेड उभा करण्यासाठी, ते सुद्धा सगळं योगदान जयंत पाटलांचं. इथला खडा खडा जयंत पाटलांनी सगळा दिला. इथलं ब्लॉक जर बघितलं तरी जयंत पाटलांचा आहे. मंदिर मंदिर साधी गोष्ट सांगायला गेलो तर आमच्या हनुमान मंदिराला शिखर शिखर जे होतं कळस, ते पितळच होता. एकदा सगुलानंतर त्यांनी सहज वर बघितलं, म्हणजे पितळ शिखर काय बरोबर दिसत नाही, तर आपलं सोन्याचं शिखर बसवलं पाहिजे. त्याला इझीमध्ये पंधरा लाख रुपये त्यांनी दिलं होतं शिखर करण्यासाठी. इतकी त्यांचा जीव या कोरेगाव आहे. त्यामुळे जयंत पाटलांना इतकं मतदान कमी पडेल असं मला काय वाटत नाही. जास्त मतदान पडेल याची पूर्णपणे खात्री.